हॅलो नमस्कार, तुमचे स्वागत आहे Ashwini fashion या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा इथे हा एक ब्लाऊज होता शिवायचा आणि त्याच्यासाठी हे 1 मीटर मी अस्तर आणलेलं आहे. आणि तुम्हाला आता हे मी माप अंगावरच घेतलं आहे, तर तुम्हाला अंगावरचं माप दाखवते कसं घेतलं आहे ते. हे बघा, पूर्ण उंची घेतली 14 इंच, कमर घेतली 25 इंच, छाती घेतली 32 इंच, शोल्डर आहे 5 इंच, दंडघेर आहे 9 इंच, बाही उंची आहे 10 इंच, पुढचा गळा आहे 6.5, मागचा गळा आहे 10. तर बघू शकता आता माप तुम्हाला दाखवते. प्रिन्सेस कट ब्लाऊज आपल्याला कटिंग करायचं आहे, तर त्यासाठी पूर्ण उंची आहे 14 इंच, तर 14मध्ये आपल्याला 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, म्हणजे 14, 15 आणि 15.5वर आपल्याला मार्किंग करायचं आहे. त्याच्यानंतर बघा तसंच आपल्याला पेपरची बंद बाजू ही मी माझ्याकडे केली, पूर्ण ओपन बाजू मी पुढे समोर केली. तर बघा इथे पूर्ण उंची टाकली मी 15.5 इंच. त्याच्यानंतर आपल्याला पुढचा गळा टाकायचा आहे, तर पुढचा गळा आहे 6.5 इंच, 6.5 इंचावर एक मार्किंग करते. त्याच्यानंतर शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला 5 इंच, त्याचबरोबर गळा रुंदी घ्यायची 2 इंच, तसंच आपल्याला इकडून 2.5 इंच आणि हे अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. खूप सावकाश अशा पद्धतीने सांगणार आहे. तर बघा मुंडा घ्यायचा आहे 5.5 इंच, तर सगळ्यांसाठी मी 5.5 इंचच घेते. खूपच मोठं माप असेल तर मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेते, नाही तर शक्यतो मी 5.5 इंचच मुंडा घेते. त्याच्यानंतर बघा छाती टाकायची, तर छाती आहे 32 इंच, तर 32चा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे 8 इंच. तर बघा व्यवस्थित इथे खाली टेप ठेवला आहे आणि मुंड्यापासून आपल्याला वरती मार्किंग करायचं आहे 8 इंच. त्याचबरोबर 1.5 इंच आपल्याला मार्किंग एक्स्ट्राचं मार्जिनसाठी. त्याच्यानंतर आता कमर टाकायची, तर कमर आहे 25 इंच, तर 25 आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे. तर बघा इथे मी 6.5 इंच घेते, बघा इथे मी 6.5 इंच घेते. त्याच्यानंतर 2 इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे प्रिन्सेस कट असल्यामुळं, आणि 1.5 इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. आता हे मार्जिन जोडून घ्यायचं आहे. बघा हे मी मार्जिन जोडून घेतलं आहे. त्याच्यानंतर इथे आता आपल्याला मुंडा घ्यायचा आहे. तर मागचा आणि मागचा मुंडा आपल्याला 1.5 इंचावर घ्यायचा आहे. इथे बरोबर टेप ठेवला आहे बघा 1.5 इंचावर आणि अशा पद्धतीने तिरका घ्यायचा आहे. त्यानंतर 1 इंचावर बरोबर कोपऱ्यावर टेप ठेवायचा आणि 1 इंचावर आपल्याला पुढचा मुंडा घ्यायचा आणि अशा पद्धतीने आपल्याला गोलाकार देऊन घ्यायचा मुंड्याला. त्यानंतर इथे 1 इंच आणि इथे गळ्याला गोलाकार. त्यानंतर बघा कमरेच्या साईडने आपल्याला 1.5 इंचावर एक मार्किंग करायची आतल्या साईडला आणि खाली आपल्याला 2 इंचावर एक मार्किंग करायची आणि हे 1.5 आणि हे 2 इंच आपल्याला जोडून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर आता पहिल्यांदा आपल्याला टाकायचं आहे टक्स उंची. तर टक्स उंची आपली आहे 11 इंच. 11 इंचावर टक्स उंचीवर एक मार्किंग केलं. त्यानंतर छातीचा 10वा भाग घ्यायचा. तर छाती आहे 32 इंच, 32चा 10वा भाग 3.2 इंच. त्याच्यामध्ये आपल्याला पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजे 3.75 इंचावर आपल्याला मार्किंग करायचं आहे. त्यानंतर तशी सरळ लाईन खाली कमरेला घ्यायची. हे बघा खाली कमरेला जोडून घेतली. त्यानंतर 1 इंच पलीकडे आणि 1 इंच अलीकडे, ही जी मधली लाईन आहे त्याच्या पलीकडे 1 इंच आणि अलीकडे 1 इंचावर मार्किंग करायची आणि अशा पद्धतीने हा सरळ असं जोडून घ्यायचं आहे. घेतला. त्याच्यानंतर बघा ही जी आपली टक्स लाईन आली तिथे आपल्याला अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर हे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर बघा इथं हे टोक आहे, ह्या टोकापासून आपल्याला 0.75 इंच वर एक मार्किंग करायची. बघा ह्या टोकापासून 0.75 इंचावर इथे मार्किंग केली आणि प्रिन्सेसचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा मी पेपर पूर्ण असा फिरवला आहे आणि जेवढा तुम्हाला असा खोलगट आकार पाहिजे नाही तसा तुम्ही देऊ शकता. हे बघा अशा पद्धतीने आकार दिला आहे. आता पूर्ण मी पहिल्यांदा पेपर साईडने कट करून घेते.
त्यानंतर बघा आता हे डबल पेपर आहे, हे आपल्याला व्यवस्थित मधले एक सेपरेट भाग करून घ्यायचा आहे, म्हणजे मागचा भाग आपला वेगळा होईल. हे बघा हा झाला आपला मागचा भाग वेगळा. त्यानंतर इथे पहिल्यांदा आपल्याला पुढे मागचा मुंडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढचा गळा, त्याच्यानंतर इथे जसं आहे तसंच आपल्याला कट करायचं आहे. खूप सावकाश पद्धतीने सांगते बघा समजून तुम्हाला. हे बघा, तर हे झालं आपलं पूर्ण प्रिन्सेस कटचं कटिंग. फक्त आता आपली बाही राहिली, तर बाही मी कटिंग करायला घेते. बघा इथे मी बाहीसाठी एक पेपर घेतला आहे, पेपर डबल फोल्डमध्ये करून घेतला आहे. बंद बाजूची मी माझ्याकडे केली. आता पहिल्यांदा टाकायची आपल्याला बाही उंची, तर बाही उंची आहे 10 इंच, तर 1 इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे, म्हणजे 11 इंचावर एक मार्किंग करायचं. तसंच आपल्याला 3.5 इंच आतमध्ये एक मार्किंग करायचं आहे. बघा इथून आतमध्ये 3.5 इंच, ह्या 3.5पासून आपल्याला वरती छातीचा पाचवा भाग घ्यायचा आहे. तर 5.25 इंचावर एक आपल्याला मार्किंग करायचं आहे, तरी पण मी 5.5 इंच घेते. हे बघा 5.5 इंच घेतले. त्याच्यानंतर 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी घेते. हे बघा त्यानंतर छातीचा आपल्याला हा पाचवा भाग घ्यायचा आहे. बघू शकता छातीचा पाचवा भाग घ्यायचा आहे, 1.5 इंच शिलाई मार्जिन. दंडघेर, इथे दंडघेर आहे 9 इंच, तर अंगावर माप घेतल्यामुळे इथे दंडघेर मी घेते 5 इंच, 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता हे मार्जिन जोडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मध्य घ्यायचा आहे, 5.5चा मध्य 2.75 इंच. इथे सुद्धा आपल्याला 2.75 इंच घ्यायचे आणि अशा पद्धतीने एक चौकोन तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही. त्यानंतर एक एक इंचावर बघा, इथून आपल्याला इथे 1 इंच आणि इथून परत इथे 1 इंचावर मार्किंग करायचं आहे. बघा मी 2 इंचावर टेप ठेवला आहे. पहिली मी 1 इंचावर मार्किंग केलं आहे, पुन्हा इथे लास्टला एक मार्किंग केलं आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता ही पूर्ण बाही मी कटिंग करून घेते. त्याच्यानंतर पूर्ण पेपर ओपन करायचा, डबल फोल्डमध्ये केलेला, आणि अशा पद्धतीने इथं कट करायचा. तर ही झाली आपली 32 इंच छातीची princess cut blouse cut paper cutting. आता अस्तर कटिंग करायला घेऊ. बघा अस्तर घेतले, अस्तरची बंद बाजू ही मी माझ्याकडे केली, ओपन बाजू मी ही समोर केली. त्याच्यानंतर पहिलं आता आपल्याला मी पहिल्यांदा तुम्हाला एक एक पार्ट मांडून दाखवते. तर बघा पहिले मी मागचा पार्ट मांडते. तर हे बघा हा मागचा पार्ट आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे. तर ही आपली आहे गळ्याची बाजू. तुमचं जमलिंग व्हायला नको म्हणून मी तुम्हाला गळा रुंदी पण दाखवते. हे बघा 2 इंच गळा रुंदी. आपला गळा किती खोल आहे 10 इंच, तर अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, 10.5 इंचावर मार्किंग करायचं आहे. त्याच्यानंतर इथून 2.5 इंच घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हे जोडून घ्यायचं आहे आणि गळ्याला पाहिजे तो आकार तुम्ही देऊ शकता अशा पद्धतीने. तर ही गळ्याची बाजू आपल्याला बंद बाजूच्या साईडवर ठेवायची. अशा पद्धतीने पूर्ण कडेने मार्किंग करून घ्यायची. बघा पूर्ण कडेने मी आहे तशीच मार्किंग केली. आता हे पाठीमागचा भाग कट करून घेते. हा झाला पाठीमागचा भाग. त्याच्यानंतर हे बघा हा एक भाग मांडला आहे. तर बघा हा बरोबर मी अशा पद्धतीने इथे बसला होता म्हणून मांडला. तर आता हा भाग किती वाढवायचा हे तुम्हाला दाखवते.
तर हे बघा, हा गळ्याचा भाग आपल्याला आहे तसाच ठेवायचा. तिथून ही हुकपट्टीचा भाग तो सुद्धा आपल्याला आहे तसाच ठेवायचा. त्याच्यानंतर हा खालचा भागसुद्धा आपल्याला आहे तसाच ठेवायचा. त्याच्यानंतर हे बघा, आता हा भाग इथपर्यंत आहे तसाच ठेवायचा, इथून इथपर्यंत. तर फक्त हा भाग आपल्याला वाढवायचा. तर हा भाग कसा वाढवायचा, तर हा भाग फक्त शिलाईसाठी 1/4 इंच वाढवायचा आहे. बघा व्यवस्थित आपल्याला आहे तसाच आकार द्यायचा आहे आणि 1/4 इंच वाढवून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर हे पूर्ण आपलं मार्किंग करून झाले. तर आता हे कट करून घेते मी. हा बघा, हा पण भाग आपला कटिंग करून झाला आहे. त्याच्यानंतर आता हा भाग ठेवायचा आपल्याला. तर बघा, हा भाग मी व्यवस्थित अशा पद्धतीने ठेवून घेते आणि हा पण भाग तुम्हाला किती वाढवायचा हे पण मी तुम्हाला सांगते. तर इथे बघा आहे तसंच मी मार्किंग करून घेते. त्याच्यानंतर थोडंसं खाली घेते सरकून. हे बघा, इथून आपल्याला बघा, इथून आपल्याला पाव इंच वाढवायचं. जेवढं आपण दुसऱ्या पार्टला वाढवलं होतं त्याच पार्ट त्याला ह्यालासुद्धा तेवढंच शिलाईसाठी 1/4 इंच वाढवायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने, आणि असंच आपल्याला खाली जोडायचं. हे बघा, फक्त इथे आपल्याला 1/4 इंच वाढवायचं आहे, बाकी आहे तसंच कटिंग करायचं आहे. बघा हा पण एक पार्ट कटिंग करून घेतला. आता राहिली आपली बाही. तर बाहीसाठी मी व्यवस्थित अशा पद्धतीने बघा, ही जरा थोडं अस्तर खालीवर झालं आहे, तर व्यवस्थित असं करून घ्यायचं आपल्याला, किंवा असंच ठेवलं तरी चालेल, तसं काही नाही. त्याच्यानंतर बघा बाही बघायची आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने ठेवायची.
आणि पूर्ण साईडने मार्किंग करून घ्यायची. बाईला आपल्याला कुठे वाढवायचं ना आहे तशीच आपल्याला ठेवून कटिंग करायची. बघा सगळे आता अस्तर आपलं कटिंग करून झाले. त्याच्यानंतर इथे ब्लाऊज पीस कटिंग करून घेऊ. तर मी ब्लाऊज पीस पहिले व्यवस्थित अशी आता बघा बंद बाजू ही माझ्याकडे केली आणि पहिले आपण आता बाही कटिंग करून घेऊ. तर व्यवस्थित अशा पद्धतीने बाही मांडायची आणि कटिंग करून घेते. हा पाठीमागचा भाग आहे. हे बघा, त्याच्यानंतर आता इथे मी काढून घेते. हे बघा अशा पद्धतीने ठेवले. आता सगळी प्रिन्सेस कटची ब्लाऊज कटिंग झालेली. बघा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.